अतिशय प्रसिद्ध डायलॉग आहे. तो डायलॉग काय म्हणतो? "अब राजा का बेटा राजा नहीं, जो असली हकदार होगा वही राजा बनेगा." या डायलॉगची प्रचिती केव्हा येते माहिती का? ज्यावेळेस सनी फुलमाळी यांच्या जीवनाकडे आणि याच्या यशाकडे पाहिल्याच्या नंतर तुम्हा आम्हाला येते. मुळामध्ये सनी फुलमाळी हा नेमका कोण आहे? तर हा आहे बीड जिल्ह्यातली बीड जिल्ह्यातील हा यु- युवक आहे. यांनी काय केलेलं आहे? तर यांनी साठ किलो वजनी गटामध्ये बहरीन येथे झालेल्या कुस्ती स्पर्धेमध्ये भारतासाठी, तुमच्या आमच्यासाठी नाव रोशन करण्यासाठी सुवर्णपदक पटकावलेलं आहे. बघा, ही काय तुम्ही म्हणता, अतिशय ही मोठी गोष्ट आहे. मोठी गोष्ट याच्यासाठी की याच्या मुळामध्ये घरामध्ये तशा पद्धतीचं वातावरण नाही. याचे वडील नंदीबैलाचा व्यवसाय करतात, म्हणजे इतरांच्या दारोदारी जाऊन इतरांचं भविष्य सांगण्याचं काम करतात. तर आई अक्षरशः सुया, त्याच्यानंतर पिना, दाबण ही छोटासा व्यवसाय करते. कस तरी देखील आईवडिलांचं स्वप्न, आजी आजोबांचं स्वप्न आणि प्रशिक्षकांचे योग्य मार्ग- मार्गदर्शन याच्या जोरावर यांनी या सुवर्ण पदकापर्यंत यांनी उंची गाठलेली आहे. मित्रांनो, कसल्याही पद्धतीचं, ज्या पद्धतीने आंतरराष्ट्रीय खेळाडू घडवण्यासाठी ज्या गोष्टी, सुखसुविधा, प्रशिक्षण, साहित्य लागतं, या कोणत्याही गोष्टी सनीला मिळालेल्या नाहीत. तरी मात्र स्वतःची मेहनत आणि जिद्द आणि प्रशिक्षक याच्या जोरावरती यांनी यापर्यंत मजल मारलेली आहे. आणि एका झोपडीमध्ये राहणारा, ना रेडिओ आहे, ना टी व्ही आहे, ना यूट्यूब, ना कुठल्याही गोष्टी याच्याकडे नाहीत, तरी देखील यांनी सुवर्णपदकापर्यंत उंची गाठलेली आहे, हे मात्र नक्की. आणि ज्यावेळेस हा सुवर्णपदक पटकावला, पटकावल्याच्या नंतर साधा ते ऐकण्यासाठी आईकडे रेडिओ पण नव्हता आणि टी व्ही पण नव्हता. आणि ही गोष्ट, आनंदाची गोष्ट सांगण्यासाठी ज्यावेळेस तो घराकडे जात होता, त्या झोपडीकडे जाणारा साधा रस्ता देखील नाही. आणि आता समाजातलं दुसरं सांग दुसरी बाजू सांगतो तुम्हाला मी. जर हाच सुवर्णपदक एखाद्या अ, श्रीमंत व्यक्तीने किंवा मुलांनी जर घेतला असताना त्याचा गाजावाजा, त्याची न्यूज, त्याच्यानंतर टी व्हीवरती बाईट्स, या बऱ्याचशा गोष्टी झाल्या असत्या. आणि त्याला भेटण्यासाठी, त्याचं कौतुक करण्यासाठी श्रीमंत लोक रांगोच्या रांग लावले असते.